आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी शहरात पोलीस दलाच्या वतीने एकता रॅली. राष्ट्रीय एकता, अखंडता आणि देशभक्तीचा संदेश देत परभणी पोलीस दलाच्या वतीने आज दिनांक एकतीस ऑक्टोबर शुक्रवार रोजी सकाळी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून आयोजित करण्यात आलेल्या एकता रॅली रन फॉर युनिटी असंख्य नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. राष्ट्रीय एकता दिवस आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त परभणी पोलीस दलाच्या वतीने पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली एकता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी सकाळी शहरातील विविध पोलीस ठाण्यातून सकाळी साडेसहा वाजता या रॅलीला प्रारंभ झाला. शहरात पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने परभणी शहरातील बसमत रोड येथून रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कोतवाली पोलीस ठाण्याच्या वतीने परभणी शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालय परिसरातून सदर रॅलीचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालयात या रॅलीचा समारोप करण्यात आला. यात पोलीस प्रशासनातील अधिकारी, कर्मचाऱ्यासह नागरिकांनी सहभाग नोंदविला. अनुदानपासून वंचित शेतकऱ्याला मुख्यमंत्रीकडे जाण्याचा सल्ला. परतीच्या मुसळधार पावसाने महाराष्ट्र राज्यासह सेलू तालुक्यात शेतकऱ्यांच्या पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी केली. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला होता. या पार्श्वभूमीवर शासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या अनुदानाबाबत सेलू तहसील कार्यालयात चौकशी केली असता सेलू तहसील कार्यालयातील एका कर्मचाऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जा असा सल्ला दिल्यामुळे शेतकऱ्यातून कर्मचाऱ्याविरुद्ध संताप व्यक्त केला जात आहे. आज दिनांक एकतीस ऑक्टोबर शुक्रवार रोजी अनुदानपासून वंचित राहिलेले शेतकरी सेलू तहसील कार्यालयात गेले असता त्या ठिकाणी असलेले कर्मचारी स्वतःला तहसीलदार समजून तुम्ही तुमच्या अनुदानाबद्दल थेट मुख्यमंत्री फडणवीस यांना विचारा असा अजब सल्ला देत असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. या प्रकारामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून प्रशासनाच्या संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शासनाने जाहीर केलेल्या अनुदानाची रक्कम अद्यापर्यंत अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली नाही. शेतकरी सांगतात की पंचनामे पूर्ण झाले आहेत, माहिती प्रणालीत नोंदणी आहेत, परंतु खातेवरती होत नाही. ज्या शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम अद्यापर्यंत प्राप्त झाली नाही त्या शेतकऱ्यांनी करावं तरी काय असा प्रश्न उपस्थित होत आहे.
ते दोन हेक्टरच्या वर घे.
काय करा, तुम्ही सगळे शेतकरी एकत्र व्हा आणि तिकडं फडणवीस साहेबांकडे जा.
हम्म, हम्म.
म्हणा, हे एकाला टाकले, आमच्याच घरातली तीन
हम्म, हम्म.
दोघाला टाकले, तिघाला.
खाते इथं, त्याच्यापैकी दोन जणांचे पडले.
नाही, आमच्या भावांना तिघाला बी आले, सगळ्याला, मलाच नाही आले माझ्या बायकोला.
हा, ते आमचं बी परिवारामध्ये वडिलाला आले, भावाला आले ना मला.
तुम्ही शेतकरी संघटनेला हे करा.
पाथरी बाजार समितीचे सभापती अनिल नखाते यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव दाखल. पाथरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल नखाते यांच्याविरुद्ध आज दिनांक एकतीस ऑक्टोबर शुक्रवार रोजी पाथरी बाजार समितीच्या संचालकांनी अविश्वास ठराव दाखल केला आहे. मागील काही महिन्यापासून सभापती अनिल नखाते यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणण्यासंदर्भात हालचाली सुरू होत्या. मध्यंतरी त्यासंबंधीचा ठरावसुद्धा दाखल होणार होता, परंतु पुरेसे संख्याबळ न जोडले गेल्याने ठराव येण्यापूर्वीच बारगळला. काँग्रेस पक्षाचे नवनियुक्त परभणी जिल्हाध्यक्ष आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या उपस्थितीत आज शुक्रवारी संचालकांनी परभणी जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला. संचालकांनी सादर केलेल्या अविश्वास प्रस्तावात मनमानी पद्धतीने कामकाज करणे, बाजार समितीच्या हिताच्या निर्णयाकडे दुर्लक्ष करणे, स्वतःच्या कुटुंबियांना योजनांचे लाभ मिळवून देणे आणि संचालकाचा विश्वास गमावणे आदी कारणे नमूद करण्यात आली आहे. या प्रस्तावावर आमदार बाबाजानी दुर्राणी व सईद खान यांच्या गटातील संचालकांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. त्यामध्ये एकनाथ घांडगे, किरण टाकळकर, संतोष गलबे, संजीव सत्वधर, गणेश दुगाने, शेख दस्तगीर, शेख हसन, श्याम धर्मे, विजयकुमार सीताफळे, अशोक आरबाड, संदीप टेंगसे, आनंद धनले, सय्यद गालिब, सय्यद इस्माईल यांचा समावेश आहे. सेलू शहरात रन फॉर युनिटी एकता दौड कार्यक्रम संपन्न. देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी एकता दौड हा एकमताचा धाव कार्यक्रम आज दिनांक एकतीस ऑक्टोबर शुक्रवार रोजी सकाळी सेलू येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी सहा वाजता सेलू उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून शिवाजी महाराज स्मारक येथून सुरू होऊन रायगड कॉर्नर येथे संपन्न झाला. या उपक्रमाचे आयोजन परभणी पोलीस दल यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमास सेलूचे उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्यासह सेलू पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उद्योजक जयप्रकाश बिहाणी, नंदकिशोर बाहेती, द्वारकादास मंत्री, अनु गुप्ता, किशोर जोशी, विजय मालानी, नवल किशोर काबरा, अतुल दातार, पत्रकार मोहम्मद इलियासभाई नवाब, श्रीपाद कुलकर्णी, दिलीप मोरे, रेवणाप्पा साडेगावकर, सतीश आकात, क्रीडा शिक्षक गणेश माडवे सर, अनुराग आमटी, ॲडव्होकेट गजमल यांनी सहभाग घेतला. एकता दौडमध्ये Gatkad career academy, commando career academy, national career academy आणि सक्सेस करिअर अकॅडमी या संस्थांच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला. अकॅडमीचे संचालक रामेश्वर गटकड, संतोष शेडके, सचिन डेंगळे, चंद्रकांत गटकड तसेच डॉक्टर असोसिएशन, वकील संघ, पत्रकार संघ आणि सेलूतील नागरिक सहभागी झाले होते. एक एकात्मतेचा आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश देत या कार्यक्रमाचा समारोप सर्व सहभागींच्या सन्मानाने आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी जनता दरबारात दिला अधिकाऱ्यांना दम. महाराष्ट्र शासन गोरगरीब जनतेसाठी अनेक योजना राबवते. कुठल्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना पैसे द्यावे लागत नाही, तर काम करून घेण्यासाठी कुठल्याही अधिकारी व कर्मचाऱ्यांना पैसे देण्याची गरज नाही. जर कोणी अधिकारी कर्मचारी नागरिकांकडून पैशाची मागणी केली तर गाठ माझ्याशी आहे म्हणून पारदर्शक काम करा, सामान्य नागरिकाकडून पैसे घेऊ नका, असा दम परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी आज दिनांक एकतीस ऑक्टोबर शुक्रवार रोजी आयोजित जनता दरबारमध्ये दिला. नागरिकांच्या विविध तक्रारी जाणवाव्या व सोडविण्यासाठी गंगाखेड शहरातील कापसे मंगल कार्यालयात जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. जनता दरबारामध्ये आपल्या समस्या घेऊन आलेल्या नागरिकांनी मंत्री महोदयापुढे तक्रारींचा महापूरच मांडला. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी सर्वच विभागातील प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना पैसे द्यावे लागतात. पैसे दिल्याशिवाय कुठलेच काम होत नाही. घरकुलांचे हप्ते, मस्टर, विद्युत जोडणी, कृषी विषयक अशा अनेक योजनांचा लाभ घ्यावा असेल तर पैसे द्यावे लागतात. पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. ग्रामीण व शहरी भागातील घरकुलांचे हप्ते पाडण्यासाठी गटविकास अधिकारी, अभियंता यांना पैसे द्यावे लागतात. त्यांना पैसे दिले तरच घरकुलचा हप्ता खात्यामध्ये वर्ग होतो, अन्यथा होत नाही. सेलू शहरातील रायगड कॉर्नर ते रेल्वे गेट रस्त्यावर गतिरोधक बसविण्याची मागणी. सेलू नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम यांना आज दिनांक एकतीस ऑक्टोबर शुक्रवार रोजी निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सेलू शहरातील रायगड कॉर्नर ते रेल्वे गेट हा रस्ता अत्यंत रहदारीचा आहे. तसेच या रस्त्यावर शाळा, महाविद्यालय, शिकवणी वर्ग व अनेक दुकाने आहेत. हा रस्ता सेलू शहरातून अनेक गावाकडे जाते. या रस्त्यावर लहान व मोठी वाहने वाहतात. या मार्गावर वाहनचालक निष्काळजीपणे व वेगाने वाहने चालवत आहे. यात अनेक अपघात होऊन अनेक जणांनी आपले प्राण गमावले तर अनेक जण कायमचे अपंग झाले आहे. या रस्त्यावर लहान मुले, आबालवृद्धांचे ये जा असते. त्यांना या रस्त्यावर या वाहनामुळे चालणे मुश्किल झाले आहे. या वाहनांना वेगाला आवर घालण्यासाठी या मार्गावर गतिरोधकाची अत्यंत गरज आहे. नगरपालिका प्रशासनाला वारंवार लेखी निवेदन देऊन व तोंडी सांगून सुद्धा आपण या मार्गावर गतिरोधक बसविले नाहीत, तरी ताबडतोब या रस्त्यावर गतिरोधक बसवून नागरिकांच्या जीवाशी होणारा खेळ थांबवावा. नसता दिनांक सात नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता दुधना नदी मोरेगावच्या नदीपात्रात सेलूवासियातर्फे जलसमाधी आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. दिलेल्या निवेदनावर जयसिंग शेळके, मोहन मोरे, विनोद हापसे, कृष्णा पडघन, वसंत आवटे, निशिकांत रोडगे, श्याम रोडगे, उत्तम लोखंडे, उद्धव डबुल, मारुती ढोले यांच्या स्वाक्षऱ्या आहे. अमृत संवाद कार्यक्रमात रेल्वे प्रवासी संघटनासह सामान्य नागरिकांना केले दुर्लक्ष. प्रधानमंत्री अमृत कलश योजनेअंतर्गत विकसित होणाऱ्या सेलू रेल्वे स्थानकावर आज दिनांक एकतीस ऑक्टोबर शुक्रवार रोजी दक्षिण मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी मराठवाडा रेल्वे प्रवासी संघटना, स्थानिक अधिकारी आणि सामान्य नागरिकांना दुर्लक्षित करत अमृत संवाद कार्यक्रमाचे आयोजन केले. सरकारने रेल्वेच्या सोयी, स्वच्छता आणि सुरक्षिततेकडे भारतीय रेल्वेचे लक्ष वेधले आहे. अमृत भारत अभियान अंतर्गत पुनर्विकासासाठी निवडलेल्या एकशे पाच स्थानकामध्ये सेलूचा समावेश करण्यात आला आहे. सेलू रेल्वे स्थानकाचे रूपांतर करून इतिहास घडवण्याचा प्रयत्न आमच्या सरकारने केला आहे. हे आमचे भाग्य आहे. उदाहरणार्थ सेलूमध्ये पार्किंगसह परिसर पुनर्विकासाचे संचालन, रेल्वे स्टेशन इमारतीची उंची, अपंग बुकिंग काउंटरसाठी व्यवस्था असलेल्या वेटिंग हॉल, कॉन्फोर्स क्षेत्र, रुंद पादचारी पूल, झाकलेले प्लॅटफॉर्म, हरित वीज योजना, अपंगासाठी आधुनिक सुविधा, आधुनिक आणि सोयीस्कर वेटिंग हॉल, लिफ्ट सुविधा. भारतीय रेल्वे स्थानकाच्या परिसरातून कचरा काढून रेल्वेने कोट्यवधी रुपये उत्पन्न केले आहे, जे कौतुकास्पद आहे, अद्भुत आहे. आपण सर्वांना विनंती आहे की या सेवांचा लाभ घ्या आणि रेल्वे परिसर स्वच्छ, सुंदर, सुरक्षित आणि आरामदायी बनवा आणि प्रवास आरामदायी बनवण्यासाठी एकमेकांना साथ देऊन तुमचा प्रवास आनंददायी बनवा.
परभणी शहरातील बसमत रोडवर सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांची धाड. परभणी शहरातील बसमत रोडवर औद्योगिक वसाहत परिसरातील समोरील बाजूला असलेल्या भागात भाड्याच्या घरामध्ये वेश्या व्यवसाय चालविला जात होता. याबाबत अनैतिक मानवी व्यापार कक्षाला माहिती मिळाली. तीस ऑक्टोबर रोजी दुपारी साडेपाच वाजेच्या सुमारास पोलिसांनी सदर ठिकाणी धाड टाकत पीडित महिलांची सुटका केली. या प्रकरणी एका महिलेविरुद्ध नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपी सोनेत यांनी तक्रार दिली की पोलिसांच्या पथकाला बसमत रोडवर एक महिला किरायाच्या घरात वेश्या व्यवसाय चालवत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून सदर बाबीचा खात्री केली. त्यानंतर छापा टाकण्यात आला. या ठिकाणी पीडित महिला आढळून आल्या. त्यांनी सदर महिला ही आर्थिक फायद्यासाठी बोलावून वेश्या व्यवसाय चालवत असल्याची माहिती दिली. पोलिसांनी रोख रक्कम व इतर साहित्य जप्त केले. या प्रकरणी मुन्नी शेख नामक महिलेवर नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.